रखरखत्या उन्हामध्ये आपल्या शरीराला आणि मनाला थंडावा देईल असं आज आपण कलिंगडचं सरबत आणि कलिंगडचं आपण मिल्कशेक बनवलेलं आहे, जे आपल्या शरीराला उन्हाळ्यामध्ये थंडगार आणि गारवा निर्माण करेल. तर आता आपण पाहून घ्या रेसिपी.
नमस्कार, आज आपण कलिंगडचा ज्यूस बनवणार आहोत आणि एकदम घरगुती पद्धतीने बनवणार आहोत. अगदी कोणीही सहजपणे, अगदी लहान मुले करू शकते, इतका सोपा आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आहे ना आपण या कलिंगडचे दोन भाग करून घेऊया. तुम जसे तुमच्या घरात माणसं आहेत ना त्याप्रमाणे तुम्ही हे करून घ्या. हे बघा, आपण कट करून घेतलेले आहेत, दोन भाग झालेले आहेत. या ठिकाणी बघा मी काचेचा बाउल घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कोणतेही भांडं वापरू शकता. ह्याच्यावर मी अशी चाळणी ठेवलेली आहे. ही जी ही जी चाळणी बघा आपली पुरण चाळायची, पुरण वाटायची चाळणी आहे ती घेतलेली आहे मी. आणि बघा ही आपली पळी आहे आणि या पळीने मी हे गर काढून घेत आहे आणि ह्या बाउलमध्ये टाकत आहे. हे तुम्हाला ते म्हटलं सुरुवातीलाच म्हटलं तुम्ही लहान मुले करू शकतील असा आपला हा ज्यूस आहे किंवा सरबत आहे तुम्ही म्हणू शकता. उन्हाळ्यामध्ये तर कलिंगड सगळ्यांनाच आवडतं आणि गारेगार असं कलिंगड उन्हाळ्यामध्ये खायला फार मजा येते. याच्यामुळे काय आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचाही त्रास राहील, आपलं लाईटही वाचेल आणि ह्याने काय नाही बिया पण ॲटोमॅटिक सेपरेट बाजूला होतात, काही त्रास नाही. फक्त असं घासायचं आणि एकदम फास्ट होतो सर्व्हिस, एकदम फास्ट. हे बघा पाहू शकता बिया काढायची पण गरज लागली नाही आपल्याला, ॲटोमॅटिक बिया साईड झाल्या. आणि हे बघा आपला हा ज्यूस खाली ॲटोमॅटिक पडला आहे बिना मिक्सरचा. लाईट गेली तरी काय हरकत नाही, आपण आरामात बनवू शकतो ह्याला. आता आपण साखर घालून घेऊयात. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं गोड हवं त्यानुसार. आणि थोडंसं हलवून घेऊयात. हे बघा हा सब्जा आहे, मी चार तासापूर्वी ह्याला भिजत घातलं होतं. हे बघा भिजून किती मस्त असे वरती आलेले ते. हे आपल्या सरबतमध्ये टाकून घेणार आहोत आणि पुन्हा आपण असं हलवून घेऊयात. हे बघा आपला आता याच्यामध्ये आपण काय करूयात, बर्फाचे तुकडे टाकूयात. आता काय ना काही ना दूध आवड टाकत नाही, म्हणजे दूध याच्यामध्ये टाकलेलं आवडत नाही, तर त्यांच्यासाठी काय करायचं आपण असं सेपरेट काढून घेऊयात. ह्याच्यामध्ये थोडासा नाही रुअबजा ओतत आहे बघा, त्याने अजून टेस्ट वाढेल आपल्या ह्याची. हा थोडा दाटसर असतो बघा, ह्याने आपल्या ह्याला ज्यूसला जे आहे किंवा सरबतला एक मस्त कलर पण येणार आणि दाटसर आणि खूप गोड असंच लागणार आहे छान छान. हा ज्यांच्यासाठी काढतो आपण, ज्यांना दूध टाकलेलं आवडत नाही त्यांच्यासाठी हा आपला सेपरेट आहे. याच्यामध्ये बघा आपण थोडेसे कलिंगडचे तुकडे काढले होते छोटे छोटे, ते घालून घेऊया त्याच्यामध्ये. असे मस्त किती छान दिसत आहे, मुलांना तर फार आवडेल असं. एक स्ट्रॉ ठेवलेले आहे आणि हे थोडंसं सजवण्यासाठी कलिंगडचं त्रिकोणी आकाराचा तुकडा केलेला आहे बघा. ते मुलांना असं दाखवलं किती छान वाटेल आणि मुलं खूप आवडीने खातील. खाता खाता पिता पण येणार, म्हणजे एक साथ खाता पण येईल आपल्याला आणि स्ट्रॉनी पिता पण येईल. हा झाला आपला बिना दुधाचा सरबत किंवा ज्यूस.
या तयार झालेल्या कलिंगडच्या सरबतमध्ये तुम्ही या ठिकाणी काळं मीठ किंवा लिंबाचाही वापर करू शकता.
मध्ये आपण हे तुकडे पुन्हा घालून घेणार आहोत.
हे बघा, या ठिकाणी आपण जे अर्ध कलिंगड घेतलं आहे आपण ज्यूस बनवण्यासाठी त्याचा असा मी वापर केलेला आहे. बघा, मुलांना तुम्ही जर असं दिलं किंवा आपल्याकडे एखादे गेस्ट आले आणि तुम्ही याच्यामध्ये जर असं ओतून जर ठेवलं तर बघा किती छान दिसेल आणि दिसायला पण किती छान दिसते आणि सगळेच खुश होतील. म्हणजे डेकोरेशन हा पण एक भाग असतो, जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवत असतो त्याच्यामध्ये डेकोरेशनचा पण खूप महत्त्वाचा भाग असतो. तुम्ही या प्रकारे हे ज्यूस सर्व करू शकता. बघा किती छान आहे, दिसायलाही छान दिसेल आणि पाहुणे पण खुश होतील आणि आपली मुलंसुद्धा. आता ज्यांना सरबतामध्ये ज्यूस आवड दूध आवडतं सॉरी त्यासाठी आपण यात दूध घालून घेणार आहोत. दूध घातल्यानंतर पुन्हा आपण हलवून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही दूध कोणतंही वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं. आणि दूध जे आहे मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे. आता आपलं लास्ट पुन्हा एकदा आपण रोप ओतत आहोत आणि हा आपला आता सरबत किंवा ज्यूस तयार झालेला आहे. बघा, आपण याच्यामध्ये अगोदर ना बर्फ टाकून घेऊयात. आता थोडं थोडं आपण रोपजा घालून घेणार आहोत. या ठिकाणी थोडासा सब्जा घालणार आहोत, दोन दोन चमचे. आता आपण जो ज्यूस बनवला तो आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. आणि या ठिकाणी पुन्हा आपण कलिंगडचे बारीक केलेले तुकडे घालणार आहोत सजावटीसाठी. हे बघा, आपला ज्यूस तयार झालेला आहे. याच्यामध्ये दूध घातलेलं नाहीये आणि ह्याच्यामध्ये आपण दूध घातलेलं आहे. हा प्युअर कलिंगडचा आहे आणि हा मिल्कशेक सारखा म्हणजे दूध यूज केलेला आहे आपण याच्यामध्ये. तुम्हाला हा कलिंगड सरबतची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.